डोळ्यावरची पट्टी काढून सुद्धा आज न्यायदेवता आंधळीच आहे का? लोकशाहीचा चौथा स्तंभ समजला जातो ती सोशल मीडिया, ती मीडिया आज मुकी, बहिरी आणि आंधळी झाली आहे का? धर्मवीर छत्रपती संभाजीराजांच्या पवित्र रक्ताने पावन झालेली भूमी वढू बुद्रुक तुळापूर आणि या दोन्ही गावांच्या मध्ये असलेलं एक छोटंसं गाव ते म्हणजे फुलगाव. या गावातून एक नोव्हेंबर या दिवशी एक मुलगी बेपत्ता होती. आज तब्बल दोन महिन्यांनी कळतंय की त्या मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली आणि या गोष्टीचा थांगपत्ता हा मीडियाला लागत नाहीये किंवा या गोष्टीच्या विरोधात कोणी आवाजही उठवत नाहीये. आणि याच गोष्टीमुळे आज फुलगावातल्या ग्रामस्थांवरती रस्त्यावरती उतरण्याची आणि आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी पीडित मुलीचं अपहरण करण्यात आलं, त्यानंतर तिचा खून करण्यात आला आणि तिचा मृतदेह हा सासवड जवळच्या दिवे घाटात टाकण्यात आला. तब्बल दीड महिन्यांनी तिचा मृतदेह सापडला आणि त्यानंतर पोलिसांच्या तपासाला वेग मिळाला. पोलिसांच्या तपासात असं समोर आलं की तिची निर्घृण हत्या करणारा दुसरा तिसरा कोणीच नसून तिच्याच गावातला, तिच्याच घराचा शेजारी आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळापासून अगदी हाकेच्या अंतरावरती असणाऱ्या गावात या अशा प्रकारची घटना घडतीये. ही घडलेली घटना फक्त त्या गावाच्याच किंवा महाराष्ट्राच्याच नाही तर सबंध हिंदुस्थानाच्या नावाला काळीमा फासणारी आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे कोपर्डी हत्याकांडाला न्याय मिळाला, ज्याप्रमाणे कल्याणच्या लैंगिक अत्याचाराविरुद्ध न्याय मिळाला, त्याच पद्धतीने या भगिनीला आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून आज फुलगावचे ग्रामस्थ हे रस्त्यावरती उतरून रास्ता रोको आंदोलन करत आहेत. या नराधमाला फाशी देण्यात यावी अशी मागणी तिच्या घरच्यांनी व ग्रामस्थांनी केलेली आहे.
वतीनं पोलीस प्रशासनाला मी आव्हान करतो की जोपर्यंत या नराधमाला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो. पोलीस प्रशासनाला सुद्धा आवाहन करतो की लवकरात लवकर आमच्या तनिष्काला न्याय, तनिष्काला न्याय, तनिष्काला न्याय, नराधमाला फाशी, नराधमाला फाशी.
आणि त्या शोकसभेतून सर्व गावकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. या ठिकाणी तनिष्काच्या जी हत्या झाली त्या हत्येचा निषेध म्हणून आणि तनिष्काला न्याय मिळावा यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी या ठिकाणी.
मित्रांनो, काही दिवसातच महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाहीये आणि त्यामुळे जातीपातीचे झेंडे मिरवणाऱ्यांनी हे झेंडे बाजूला ठेवून एकत्र येऊन या मुलीला आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, ही एकच विनंती. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.